आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. सद्गुरू कबीर नवोदय यात्रा महाराष्ट्रातील मुंबई, पुणा, कोल्हापूर, अहमदनगर, शिर्डी या प्रमुख शहरांसह राज्यभर सुरू असून कबीर पंथांचे 16वे वंशाचार्य हुजूर श्री उदित मुनी नामसाहेब यांच्या मार्गदर्शनाने उभंड येथे साहेबांचे ढोल, ताशा, वाजंत्री व फुलांच्या वर्षावाने स्वागत करण्यात आले. श्री उदित मुनी नाम साहेब यांनी जीवदया, आत्मा पूजा और देव नाही दुजा या विषयावर सर्व गावकऱ्यांना मार्गदर्शन केले. मानवाने जीवदया, आत्मा यांचे पूजन करावे व निष्पाप जीवांना मारून खाणेही पाप करू नये, अशी विनंती उदित मुनी साहेबांनी केली. कार्यक्रमाचे नियोजन सर्व गावकरी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.